दोन, तीन. रामकृष्ण हरी.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी.
बाहेर काढून घेतली शाळेमध्ये.
स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही विचार करत असाल टाळ चिपळ्या पिपळ्या घेऊन हे काय करतायत.
मी तेच म्हणलं की
तर मैत्रिणींनो, तुम्ही आपला जर यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्रामवरती शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तो शॉर्ट व्हिडिओ असा शूट केलेला होता आणि त्यासाठी कोणत्या कोणत्या क्लिप कशा कशा घेतलेल्या आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
छत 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 मारले होते तेव्हा. चला. टाळांना बस, हे बघ शिकली नाचते बघ छान.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि फायनल रिझल्ट कसा आलेला आहे ते सुद्धा तुम्ही नक्की बघणार आहात.
काढला का ग माझा चांगला?
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही आधी अशा सगळ्या छोट्या छोट्या क्लिप शूट करून घेतल्या आणि त्यानंतर मी ते अटॅच करून ऑडिओ व्यवस्थित केला होता.
ए थांब जरा, आमच्या इथं कुत्रा आलंय. एवढं दाना दाना नको बाई मला उरकू.
एवढं झालं ना नको.
ए बाई, मला तर मी तुमच्यासोबत कशी आहे बघा. ए झालं बाबा, सगळ्यांचं चांगलं आलं आमच्या इथे.
ए रे जा, चल हो बाजूला.
गोल गोल फिरायला लागलं.
चला चला.
गोल गोल गोल.
फोटो भी निकालो एक दो, उसमें ही वो टिम्बा आता है ना, उससे करो टिम्बा.
झालं का गं?
ए ठीक है, ठीक है, चला, ठीक है, ठीक है.
मी एकदम सोडणार नाहीये तुम्हाला. नाही सोडत ना बाई.
जोरात
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुमका ज्ञानेश्वर माऊली,
खड्डा सोडा. व्हिडिओ बिघडवलाय मी.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
खड्ड्यात जा. उभा घेतेस ना, उभा उभा घे आता, उभा घे. आडवा पण झाला, उभा पण होईल. नाही, जरा आता ठेवा, थांबा थोडं फिरा.
आपण ते सगळं मध्ये ठेवायला पाहिजे होतं, इथे पाण्याचा डबका आलं.
उभा उभा व्हिडिओ तुम्ही आता सुरू केलाय, फिरा. जा माधुरी. जा. मी कुठे जाऊ आता? और एक ऐसा ही फोटो निकाल लो, ऐसा ही फोटो निकाल लो.
असंच एक फोटो काढ. हा,
आड़ा टेढ़ा टेढ़ा आड़ा कैसे?
तेच म्हणणार होती मी तुला.
1 2 3. आपण पण नाचायचं हे नाही ना?
नाही
छान नाचते का?
नाही ग. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुमका ज्ञानेश्वर माऊली,
खड्डा सोडा. व्हिडिओ बिघडवलाय मी.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
खड्ड्यात जा. उभा घेतेस ना, उभा उभा घे आता, उभा घे. हसत राहा बरं का जरा.
बताइए ये आवाज़ किस जानवर की है?
पोरगा आहे मागे. स्टॉप. हा आता सोनल.
स्टॉप.
इथंच ठेवायचं आता.
जा माधुरी. जा. मी कुठे जाऊ आता? और एक ऐसा ही फोटो निकाल लो, ऐसा ही फोटो निकाल लो.
असंच एक फोटो काढ. हा.
आड़ा टेढ़ा टेढ़ा आड़ा कैसे?
तेच म्हणणार होती मी तुला.
तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकताय फायनल व्हिडिओ हा तयार झालेला आहे. अतिशय सुंदर असा व्हिडिओ आहे. ऑडिओ मी देऊ शकत नाही आहे कारण व्हिडिओला कॉपीराईट क्लेम येतो आहे. तुम्हाला हे पूर्ण रील इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला सुद्धा बघायला मिळेल, तुम्ही तिथे जाऊन बघू शकताय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.